छत्रपती शिवरायांना प्रथम वंदन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपले सर्वांचं दैवत हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, प्रेरणास्थान धर्मवीर आनंदजी दिघेसाहेब या सर्वांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आजच्या शहापूरच्या कार्यकर्ता मेळाव्यासाठी उपस्थित असलेल्या आपल्या जिल्ह्याच्या आणि आपल्या ह्या संपूर्ण महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम करणाऱ्या उपनेत्या सन्माननीय ज्योतिताई ठाकरे, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर, खरं तर सर्वांचं नाव घेणं अपेक्षित आहे पण वेळ कमी आहे म्हणून सर्व सन्माननीय व्यासपीठ समोर उपस्थित सर्व शिवसैनिक पदाधिकारी बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी या ठिकाणी तुम्हा सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर खरं तर आपण पहिल्यांदाच एकत्र आलेलो आहोत आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी महाविकास आघाडीचं आणि इंडिया गठबंधन आघाडीचं उमेदवार म्हणून सन्माननीय सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांना निवडून देण्याचं काम केलं. खरं तर त्यावेळी देखील आपल्याला सर्वांना माहीत होतं की पक्षाची ताकद आणि बळाबर जर पाहिलं तर शिवसेनेची ताकद ही भिवंडी लोकसभेमध्ये सर्वात जास्त होती, परंतु महाविकास आघाडी म्हणून आपल्या पक्ष नेतृत्वाने माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी घेतलेल्या निर्णयाला आपण त्या ठिकाणी त्यांच्या आदेशाला जसं त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे सर्वांनी काम करून आपापल्या परीने चांगल्या पद्धतीचं काम करून या ठिकाणचा उमेदवार निवडून आणला. आणि हे काम सातत्याने खरं तर शिवसैनिक म्हणून तुम्ही सर्वजण गेल्या अनेक वर्षांपासून उमेदवार कसाही असो कोणीही असो त्याला निवडून देण्याचं काम पक्षाच्या आदेशानुसार करता आहात. यावेळी देखील तुम्ही केलंय म्हणून मी तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप आभार व्यक्त करतो, तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतो. मी खरं तर तुमच्या भावना मला लोकसभा निवडणुकीच्या आधी देखील या ठिकाणी झालेल्या मेळाव्यामध्ये अनेक कार्यकर्त्यांच्या भावना समजलेल्या आहेत, अनेक कार्यकर्त्यांनी त्या तेव्हा देखील या ठिकाणी आपल्या भावना मांडलेल्या आहेत आणि त्या भावनांचा आदर करून आमच्या सर्व या ठिकाणचे असलेले पदाधिकारी जे आहेत ते सातत्याने त्या गोष्टीचा पाठपुरावा करत असतात, आमच्याकडे सातत्याने तो गाऱ्हाणा मांडत असतात की ह्यावेळी ह्या शहापूर विधानसभेची जागा ही शिवसेनेलाच MASHAL चिन्हावर लढता आली पाहिजे, हे त्यांचं जे मागणं आहे ते निश्चितपणे आम्ही सर्वांनी माननीय पक्षप्रमुखांपर्यंत आपल्या सर्व सेनेच्या नेत्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम यापूर्वी देखील केलेलं आहे. आणि आम्ही निक्षून सांगतोय की तशी परिस्थिती निर्माण झाली उद्या समजा या ठिकाणी तुम्ही बंडखोरी करण्याच्या तयारीत असाल तर एक पक्षाचा एक या ठिकाणचा पूर्ण लोकसभेचा प्रमुख पदाधिकारी म्हणून देखील मी मागच्या वेळी आपल्याला शब्द दिला होता, आताही तो शब्द जसाच्या तसा देतो की मी तुमच्या सोबत असेल आणि तुमच्या मागणीला पूर्णपणे त्या ठिकाणी लावून धरण्याचं काम आम्ही सर्वजण व्यासपीठावर असलेल्या आमच्या ताई आहेत, अनेक आमच्या जिल्हा प्रमुख अनेक मंडळी आहेत, आम्ही सर्वजण तो काम त्या ठिकाणी निश्चितपणे करणार आहोत. खरं तर लोकसभा झालेली आहे, आता विधानसभेच्या वेळी देखील अशाच प्रकारचा कार्यक्रम सुरू होणार आहे. जागा वाटपाचा कार्यक्रम सुरू होण्या अगोदर आपल्या भावना ज्या आहेत त्या पक्षप्रमुखांना आणि सन्माननीय सर्व नेते मंडळींना आपण सांगितलेल्या आहेत. कारण एकदा कसं होतं की त्या ठिकाणी जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरत असताना खूप काही तडजोडी कराव्या लागतात. खरं तर या ठिकाणची जी आता पदवीधरच्या जागेचा उल्लेख झाला, या पदवीधरच्या जागेसाठी आपण सर्वांनी त्या ठिकाणी पदवीधर नोंदणी जी आहे ती सर्वात जास्त नोंदणी आपल्या ठाणे जिल्हा आणि पालघरमधून झालेली आहे. आणि ही नोंदणी यासाठी आपण केली होती की आपला इथला स्थानिक उमेदवार हा त्यावेळी आपण गृहीत धरला होता की कदाचित अल्पेश भोईरना देखील उमेदवारी मिळू शकेल, परंतु त्यानंतर आपले पक्षाचे सन्माननीय त्या ठिकाणी असलेले किशोर जैन यांच्या उमेदवारीचं त्या ठिकाणी डिक्लेरेशन झाल्यानंतर त्यांनी देखील खूप मेहनत घेतली आणि त्यांच्यासोबत आपल्या या दोन्ही जिल्ह्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी खूप जास्त प्रमाणात मेहनत घेऊन साधारण 90,000 पर्यंतची नोंदणी ठाणे जिल्ह्यामध्ये झाली होती. आणि हे होत असताना उमेदवार आपला असेल, आपण ही निवडणूक जिंकणार अशा पद्धतीचं वातावरण होतं. परंतु ज्या जसं आपल्याकडे लोकसभेचं झालं की अख्ख्या कोकणातल्या जागा आपण सगळ्या घेतल्या आणि म्हणून एक जागा आपली ती सोडावी लागली, तशाच पद्धतीने 4 जागा होत्या, 4 जागांपैकी 3 जागा शिवसेनेने घेतल्या, ज्या मुंबईमधल्या 2 आणि एक नाशिकमधली, आणि ही कोकणातली जागा आपल्याला सोडावी लागली. आणि ही सोडल्यानंतर जो कोण उमेदवार आला त्याने आर्थिकदृष्ट्या जराही कुठल्याही प्रकारचा किंवा कुणाला संपर्क देखील साधला नाही. आणि त्यावेळी मी पाहिलं की जी मंडळी बाल्या मामा उमेदवार असताना खूप अगदी घाईघाईने पळत होती, ती मंडळी मला नंतर या पदवीधरच्या इलेक्शनमध्ये एकदाही दिसली नाही. आता कारण काय असू शकतं हे सर्वांनाच माहीत आहे, पण आपल्याला जेव्हा पक्षाचा आदेश येतो मग तो उमेदवार कुठल्या पक्षाचा आहे, तो कसा आहे, आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे की असक्षम आहे, हे न पाहता आपल्याला पक्षाच्या आदेशाप्रमाणे आपला महाविकास आघाडीचा धर्म हा पाळावा लागतो. आणि आम्ही तशा प्रकारे या ठिकाणच्या कार्यकर्त्यांनी देखील त्या निवडणुकीमध्ये देखील चांगल्या हिरिरीने भाग घेऊन, ठीक आहे उमेदवार हरतो पडतो आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, फक्त उमेदवार आपल्या महाविकास आघाडीचा आहे आणि त्याला आपण मदत केली पाहिजे. जो आपल्या मातोश्रीहून आलेला आदेश आहे तो आदेश आपण सर्वांनी पाळला पाहिजे, ही भावना मात्र प्रत्येकामध्ये कायम राहिली पाहिजे. आणि तशा प्रकारचं काम येत्या विधानसभेला देखील आपल्याला करायचं आहे.
ही जागा आता आपण मागू, 100% घेण्याचा प्रयत्न करू, परंतु नाही मिळाली तरी पक्ष म्हणून जेव्हा पक्षाचा आदेश येईल तो आदेश पाळत असताना आपल्याला वरिष्ठांना तेव्हा सांगता आलं पाहिजे की ही विधानसभा जी आहे ज्या ताकदीनं आतापर्यंत सांभाळली गेलेली आहे किंवा ज्या ताकदीनं जे आमच्या वरिष्ठ आहेत, आता खाडे साहेबांसारखी वरिष्ठ मंडळी आहेत ज्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून, तिवरे साहेबांसारखी मंडळी आहेत ज्यांनी अनेक वर्षांपासून ह्या ठिकाणची शिवसेना सांभाळण्याचं काम केलं, किमान त्यांना विश्वासात घेण्याचं काम पक्षानं करावं आणि त्यांच्या मागणीनुसार त्या ठिकाणी निर्णय घ्यावा, अशा पद्धतीची मागणी आपण निश्चितपणे लावून धरूया. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो की तुम्ही शहापूरची मंडळी जी आहे, मी नेहमीच सांगत असतो की आव्हान पेलणारी मंडळी जर कुठली असतील तर ती शहापूरची आहे. कारण यापूर्वी मी पाहिलेलं आहे की या ठिकाणचे पालकमंत्री, आताचे असलेले मुख्यमंत्री ज्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवून त्यांना देखील त्यांचं आव्हान स्वीकारून त्या ठिकाणी त्यांना प्रतिउत्तर देण्याचं काम तुम्ही सर्वांनी केलेलं आहे. आणि म्हणून मी या शहापूरच्या जनतेला नेहमीच सलाम करत असतो. तुम्ही यापुढे देखील अशा प्रकारचं काम करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. एवढंच आजच्या प्रसंगी तुम्हाला सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.